केज विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार आमदार नमिताताई मुंदडा यांचा अंबाजोगाई शहरातील विविध भागात कॉर्नर सभा होत आहेत. काल अंबाजोगाई शहरातील लालनगर परिसरात आकाश टेलर यांच्या पुढाकारातून कॉर्नर सभा झाली. यावेळी या भागातील महिला, पुरुष मतदाराची प्रचंड संख्येने उपस्थिती होती. आमदार नमिताताई मुंदडा यांच्याकडे या भागातील नागरिकांनी सभागृहासाठी, स्मशानभूमीसाठी निधी द्यावा, पिण्याच्या पाण्यासाठी नळयोजना व्हावी, घरकुल मंजूर व्हावेत, या भागातील नाली गटारांची साफसफाई होत नाही ती दररोज व्हावी, विशेष म्हणजे महिलांसाठी सार्वजनिक शौचालय व्हावे, अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावर आकाश टेलर, संतोष शिंगारे, चंद्रकांत बनसोडे, अमर ससाने, रामदास घाडगे, प्रशांत घाडगे, शंकर येडके, इसुफ शेख, सुनील थोरात, जफर शेख, शेख अफसर, सय्यद शेख, अब्दुल सय्यद, तसेच महिलामध्ये संगीता पोवळे, कलाबाई पोवळे, परवीन सय्यद, वंदना घाडगे, ललिता कांबळे, कलाबाई सरवदे, जमुना वाघमारे, सुनीता वेडे, शालूबाई मस्के, पंचशिला जाधव, इशरत शेख आदी प्रमुख कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. नागरिकांच्या मागण्याच्या संदर्भात आमदार नमिताताई मुंदडा यांनी मतदाराशी संवाद साधला.
आपल्याला ह्याच्या बाहेरचा रस्ता दिसत नव्हता, विकास निधी मिळत नव्हता, जेवढा मिळत होता हॉस्पिटलसाठी वापरत होतो. तरी खचून न जाता आपण हॉस्पिटलसाठी खूप कामं केली. मला आठवतं, जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रभर कोविड जम्बो सेंटर उभं राहण्याचं काम होत होतं, जेव्हा अक्षरशः तुम्हाला आठवत असेल, टीव्हीवरती तुम्ही बघितलं असेल, त्या वेळेमध्ये लोकांना मंगल कार्यालयामध्ये भरती करत होते बाजूच्या मतदारसंघांमध्ये, कारण हॉस्पिटल्समध्ये बेड नव्हते लोकांसाठी. प्रयत्न केला, तो काळ गेला. मग आपल्याला काम करायला आता तुम्ही विचार केला तर त्या अख्ख्या 5 वर्षाचे फक्त 2-2.5 वर्ष आपल्याला विकासाचे कामं करायला भेटले, कारण 2 वर्ष आपले करोनामध्ये गेले. तरी खचून न जाता प्रचंड मेहनत करून आपण 2000 कोटीपेक्षा जास्ती निधी आपल्या मतदारसंघात आणला. आपण आपल्या शहरातले रस्ते तुम्ही बघत असाल, मोठे मोठे आपले मेन हायवे रस्ते करायचं काम आपण करत आहोत. आपण 2 200 कोटीची नगरोत्थानची योजना मार्फत मी ते रस्ते, नवीन टँक बांधणार, जास्तीत जास्ती पाणी त्यात साठवणार आणि मग चांगल्या पद्धतीने आपल्याला दर 2 दिवसाला, 1 दिवसाला पाणी येणं सुरू होणार. दुसरी गोष्ट की उन्हाळ्यामध्ये जो आपल्याला प्रचंड त्रास होतो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणीच येत नाही, म्हणजे झिरो, सगळीकडे आपण टँकर लावून काय काय करायला लागतं. तर ते का होतं? कारण आपलं जे मांजरा धरण आहे आणि धरणाच्या आतमध्ये जे आपलं सक्शनचं पंप आहे, जे अंबाजोगाईसाठी पाणी खेचतं, ते पंप आपल्या धरणाच्या एका टोकाला आहे. तर जेव्हा पाण्याची पातळी कमी होते, ती कमी कमी होऊन पुढे जाते आणि मग ते पाणी त्या ह्याला टचच होत नाही आणि ते टच होत नाही म्हणून आपल्याला पाणी येत नाही. तर ह्या नवीन योजनेमध्ये आपण जे ते पंप आहे ते आपण 200 मीटर आत खोलामध्ये नेतोय धरणाच्या, म्हणजे आपल्याला पाणी उन्हाळ्यामध्ये सुद्धा तिकडे मिळेल आणि आत्ताचा जो त्रास वर्षानुवर्षांचा आपला आहे तो कुठेतरी जाईल. तर त्या पद्धतीने आपण पाणी पुरवठ्याची योजना आणली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक स्पेशल मला इकडे सांगायचं आहे की मी जेव्हा पाणी पुरवठ्याची योजना कंप्लीट होईल, त्याला अजून पुढे काम सुरू झालेलं आहे, पण अजून 6-8 महिने.
टप्प्याटप्प्याने होतील आणि मी तुम्हाला शब्द शब्द देते की मी करू शकते, मी केले आहेत आणि पुढे सुद्धा करेन. आता दुसरा आपला पाण्याचा प्रश्न.
पाण्याचा प्रश्न आपला एवढा मोठा आहे. मी सुद्धा जेव्हा 2014मध्ये माझं लग्न झालं, मी आपल्या सर्वांची सून म्हणून आली अंबाजोगाईमध्ये आणि आल्यानंतर मला सुद्धा प्रश्न पडला, हे काय पाणी 15 दिवसाला एकदा पाणी येतं म्हणजे किती शिळं पाणी प्यायचं, किती शिळ्या पाण्याने आंघोळ करायची, म्हणजे मला असं कसं तरी वाटत होतं की हे काय, हे असं कसं. आणि मी खूप अक्षयला तेव्हा बोलायची आणि तेव्हा तर आम्ही काय म्हणजे 14 मधले इलेक्शन आम्ही हरलेलो, मला आठवतं ते 5 वर्ष काही करता येत नव्हतं, तरी मी खूप बोलायची त्याला, मग बघू बघू आपण करू काहीतरी. मग आपण निवडून आलो, मग कोरोना आला, मग परत मी ते पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी खूप प्रयत्न करत होती पण काही होत नव्हतं. मग शेवटच्या क्षणी मागच्या वर्षी आपली पाणी पुरवठ्याची योजना सँक्शन झाली. आपल्याला किती कोटीची आहे आता मी ते ग्रामीण गेलं विसर, हां 200 I think 206 कोटीची ती योजना आहे आणि त्या योजनेमार्फत आपल्याला आता दर 2 दिवसाला पाणी येणं हे आपल्या अंबाजोगाईमध्ये सुरू होणार आहे. म्हणजे मी सांगते तुम्हाला कसं सुद्धा, मी फक्त बोलायला म्हणत नाही, मी कसं सुद्धा तुम्हाला सांगते. आता काय प्रॉब्लेम आहे की आपली जी पाणी पुरवठ्याची योजना पहिले झालेली ती विमलताईंनी केलेली, त्याला 30 वर्ष झाली. तर त्या टाईमला आपली जे पॉप्युलेशन होतं शहरातलं ते छोटं होतं, तर तेव्हा जेवढे टँक लागतात तर ते टँक आपल्याला आता कमी पडतात, म्हणून आता आपल्याला 10-15 दिवसाला 8 दिवसाला पाणी येतं. तर आता ह्याचं नवीन ह्याच्यामध्ये काय समावेश केला आपण, तेव्हा थोडा त्रास झाला, नंतर आपण ते करून घेतलं. पण सांगायचा उद्देश काय आहे की हे आपल्याला कुठे बदलायचं आहे. आपल्याला जर इकडे आहे, आपण परत तिकडे सुद्धा ह्याच्यात बघू, पण 99% तरी गेलेत ना, हा, म्हणजे होऊ शकतं. असं नाही की काय काय म्हणजे एवढ्या वर्षांपासून होता, जे कोणीच त्याचं काय करत नव्हतं. अरे, समोर जर प्रॉब्लेम दिसला तर आपण काहीतरी करायला पाहिजे आणि जर मागे लागून केलं तर कुठलंही काम होतं हो. असं काय असं नाही की हे होत आहे, हे अशक्य आहे. अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. त्या पद्धतीने सुद्धा आता घंटागाडीचा सुद्धा खूप मोठा प्रश्न. आता एवढा किती हार्ड आहे आपल्या नगरपालिकेला. जर रोज एका टाइमला तुम्ही पाठवा ना, कमी पडलं तर अजून एक घंटागाडी विकत घ्या, पण करायला पाहिजे, कारण स्वच्छता हे खूप महत्वाचं आहे. घंटागाडीला सुद्धा एक वेळ पाहिजे, कधीही पाठवतात. हे नगरपालिकामध्ये खरंच खूप लक्ष देऊन आपल्याला आता हे इलेक्शन तर नगरपालिकेचं नाही, तर आपण त्याच्याबद्दल नको बोलायला, मी माझ्या इलेक्शनबद्दलच बोलते. पण तुम्हाला हेच एक विनंती आहे की काम खूप करायचं आहे. माझ्या मनामध्ये अजून एक प्लॅन आहे, मला अख्ख्या शहरामध्ये CCTV लावायचे. खरंच मला एक अशी माझ्या मनामध्ये आहे की ते करायलाच पाहिजे आणि मी करून दाखवीन, कारण आपण करायला आहे, आपण केलेले आहेत कामं. ते सुद्धा माझ्या मनामध्ये आहे, कारण एवढे महिलांसाठी सुद्धा जे काय काय सुरक्षेचा प्रश्न असेल, मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, त्या पद्धतीने आपल्या शहरामध्ये नक्की CCTV सगळीकडे लावून पुढच्या ह्याच्यामध्ये मी करीन आणि सगळं कनेक्शन पोलीस स्टेशनमध्ये लावीन. ते आपण करायलाच पाहिजे. दुसरं, मला सिटी बस सुरू करायची आहे. मला ऐकणं खूप लोक सांगतात की जो मी यायच्या आधी, म्हणजे I think 14च्या आधी सुद्धा सिटी बस आपल्या होती शहरामध्ये, ती फिरायची, पण ती काय कारणाने बंद झाली मला माहीत नाही काय कारण, पण ह्याच्याबद्दल मी नक्कीच लक्ष देईन. आणि सिटी बस आपले जे मेन मेन ठिकाणे, हॉस्पिटल्स असतील, आपले मंदिरं असतील, मेन बसस्थानक असतील, हे सगळं जोडण्यासाठी एक सिटी बस असायला पाहिजे. तर त्याचासुद्धा मी नियोजन पुढच्या 5 वर्षामध्ये करीन, मी तुम्हाला सांगते. मग त्याच्या पलीकडे खूप सारे गोष्टी आहेत. आता आपले लाडकी बहीण योजना, त्याच्याबद्दल तर बोललीच नाही. लाडकी बहीण योजनेबद्दल मला खरंच एक वेगळं प्रेम आहे. जेव्हा ही योजना अस्तित्वात म्हणजे 2-3 महिन्यामध्ये आपल्या जेव्हा महायुतीच्या सरकारने या योजनेचं अनाऊन्समेंट केलं, तेव्हा माझ्या मनामध्ये एक आलं की माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या अंबाजोगाई शहरातल्या सगळ्यात जास्ती म्हणजे सगळ्या एक एक महिलापर्यंत ते पोचलं पाहिजे, म्हणून मी त्याच्यासाठी प्रयत्न केले. मी वैयक्तिक टीम लावली. तुम्ही बघितलं असेल आपल्या इकडे कुठे होतं आपलं जे वयोश्री आणि लाडकी बहीणचे जे आपण कॅम्प लावले, छावणीच्या शाळेपाशी आपला कॅम्प सुद्धा आपण लावलेला. तर अंबाजोगाईतल्या सगळ्या ब्लॉक्सवरती मी ते कॅम्प लावले आणि मी त्याचं सांगते, त्यांचं खरंच काय किती चांगलं झालं. एका कार्यक्रमामध्ये मला कलेक्टर साहेब भेटले, आपले जे नवीन बीडचे कलेक्टर आहेत, आणि त्यांनी मला सांगितलं की नमिता, लाडकी बहीणच्या अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्ती नोंदण्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये झाल्या. मला किती आनंद झाला. म्हणजे काय, म्हणजे माझ्या मतदारसंघातल्या महिलांना भेटलं ना सगळ्यात जास्ती, म्हणजे आपण यशस्वी.